मकेचा सर हा जो दाण आहे ना, हा हे कणीस आहे, ह्याच्यामधला हा जो दाण आहे ना, तर हे बघा हे चिकात आहे पूर्णपणे. हे बघा ह्यातनं असा चीक निघतो. तर हे ना हे फक्त मुरघासामध्ये म्हणजे बाकीच्या मकेमध्ये हे पूर्णपणे साखर जशी चहामध्ये विरघळते तसं विरघळलं पाहिजे. जसं की आपण पशुखाद्य तीन किलो चार किलो एका जनावराला देतो, कॅल्क्युलेटिव्ह जर काढलं तर ते चार किलो आपल्याला पस्तीस रुपये किलो प्रमाणे पडतं. चार किलो म्हणलं तर साधारणतः सव्वाशे ते दीडशे रुपये एका जनावराला खर्च होतो. पशुखाद्य असेल, खपरी असेल, काय खुराक असेल, तुमचं मिनरल मिक्सचर असेल, तर मुरघास आपण हळूहळू दिल्यानंतर आपल्याला पशुखाद्याची गरज नाही. आता साधारणतः एक महिना झाला सर सीझन स्टार्ट होऊन, साधारणतः एक साडेसहाशे ते सातशे टनाच्या आसपास आता स्टॉक झाला असेल.
बर.
सीझन दोन महिने चालेल, आणखी दोन हजार टनाकडे आम्ही ह्या सीझनला जाऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत खानोटा, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, आज आपण शांभवी ॲग्रो जे मुरघास प्रोसेस करतात आणि ते शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध करून देतात. मित्रांनो, आपण सविस्तर माहिती शिर शिरसाट सरांकडून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण सविस्तर माहिती घेण्यास सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्ते सर.
सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव Mayur Shirsat, माझं गाव खानोटा, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
सर, आता तुम्ही जी ही संकल्पना तुमच्या डोक्यात आली की मुरघास करावा आणि ते शेतकऱ्यांसाठी विक्रीसाठी उपलब्ध करावा,
हो हो,
याच्यावर म्हणजे कसा विचार केला तुम्ही, कसं काय इकडे वळलात, त्याबद्दल काय सांगाल?
माझं शिक्षण आहे computer diploma, diploma in computer engineering.
बर
परंतु मला जॉबची काय म्हणजे पहिल्यापासूनच आपण जॉब करायची नाही अशी माझी प्रबळ इच्छा होती की आपला छोटा का असाना पण आपला व्यवसाय असावा.
बर
त्याच्यामध्ये वडिलोपार्जित आपली शेती आहे आणि शेती बघत बघत तुम्ही आजकाल बघत असताना तर सगळ्यांना शेती पाहिजे, पण ते शेतीत काम करणार नाही असं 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 सगळीकडे झालंय.
बरोबर आहे.
पण ते आपल्याला काय नाही, आपल्याला वडिलोपार्जित आले, आपल्याला ते करणंच भाग आहे, आपण त्याच्यावर लहानाचं मोठं झालोय, तर त्याला फक्त पूरक व्यवसाय असावा म्हणून मग कोणता व्यवसाय निवडायचा म्हणून मला ह्याची संकल्पना सुचली आणि मी हा व्यवसाय चालू केला.
मला स्टार्टअप करावं असं वाटतं.
दोन हजार अठरा साली चालू केला मी सर व्यवसाय हा.
दोन हजार अठरा.
हो
सर, म्हणजे कसं आहे, म्हणजे शेतकरी तुमच्याशी क कशा पद्धतीनं जोडले गेले पाहिजे? एकतर शेतकऱ्यांना मुरघास बद्दल थोडी माहिती नाही काय काय शेतकऱ्यांना, त्याचे फायदे सांगा.
हो. आता सर मुरघास म्हणजे आपण ज्याप्रमाणे कैरीचं लोणचं वगैरे बनवतो त्याच पद्धतीने मकेचं लोणचं म्हणायचं, म्हणजे हा मुरघास आला. आता काही ठिकाणी आपल्याला वर्षभर हिरवा चारा उपलब्ध होत नाही, जरी आपण हिरवा चारा चारा आणला तरी तो फार फार तर दोन दिवस राहू शकतो.
बरोबर.
बारा महिने जर आपल्याला मुरघास लागणारच म्हणजे हिरवा चाऱ्याची उपलब्धता करून ठेवायची असेल तर मग मुरघास ही कल्प संकल्पना आली आणि त्याच्यातून मुरघासाचा उदय झाला. आणि हा मुरघास म्हणजे जनावरांसाठी प्रो प्रोटीनयुक्त असल्यामुळं हा शेतकऱ्यांना घालायला पण परवडतो आणि दूध पण जास्त मिळतं ह्याच्यापासून.
बर. आता सर तुम्ही मकाची विक्री करता, कशा पद्धतीची मका, एक नंबर क्वालिटीची मित्रांनो मका असते, अ, विक्रीबद्दल काय सांगाल तुम्ही?
विक्रीमध्ये सांगायचं झालं तर सर आपण हा मुरघास सात रुपये किलो अधिक ट्रान्सपोर्टने असा विकतो.
बर.
आणि मका घ्यायची म्हणलं तर शेतकऱ्यांना आपण एक अडीच हजार रुपयापर्यंत बाजार देतो प्रति टनाला. तर मकाचे म्हणजे मका कोणती लागते तर हुरड्यातली लागते.
बरोबर.
ज्या कणसातून म्हणजे चीक बाहेर पडतो तीच म मका म्हणजे आपल्याला मुरघासासाठी लागते.
बर.
सात रुपयाने आपण हा जागेवरती प्लस ट्रान्सपोर्ट वेगळं लागतं, अशा दराने आपण विकतो.
बर. तर मुरघास तयार केल्यापासून किती दिवसांनी तुम्ही ते विक्रीसाठी काढता?
चाळीस दिवस सर.
बर. आणि आम्ही समजा चाळीस दिवसानंतर मुरघास घेतला, किती दिवस तो टिकतो?
मुरघास सर दहा वर्षे पण टिकतो.
बर.
आता तुम्हाला त्यातली फॅक्ट सांगायची म्हणलं तर मुगा मुरघास दर सीझनला किंवा दरवर्षी तयार होतो. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, हा जो पेपर आहे हा साधारणतः एक वर्ष टिकल इतक्यापर्यंत वापरतो. हा जर तुम्ही दहा वर्ष टिकल इतका वापरला लाईफचा तर तुमचा मुरघास दहा वर्ष पण टिकतो. पण एवढी काय गरज पडत नाही.
बरोबर.
दरवर्षी पाऊस होतो, पीक होतं, मुरघास होतो. त्याच्यामुळे आपण एक वर्ष सेल्फ लाईफ होईल लाईफ अशा पद्धतीने पेपर वापरून तेवढ्यापर्यंत सेल होतो आपला.
आता सर इकडं जर बघायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात असा मुरघास आहे.
हो,
टोटल आपल्या शांभवी ॲग्रोमध्ये किती टन मुरघास असेल वर, त्याबद्दल काय सांगाल?
आता साधारणतः एक महिना झाला सर सीझन स्टार्ट होऊन. साधारणतः एक साडेसहाशे ते सातशे टनाच्या आसपास आता स्टॉक झाला असेल.
बर.
सीझन दोन महिने चालेल आणखी, दोन हजार टनाकडे आम्ही ह्या सीझनला जाऊया.
बर. सर आता विक्रीबद्दल काय सांगाल तुम्ही, कुठं कुठं मुरघास तुमचा पाठवता त्याबद्दल काय सांगाल?
आता सर मुरघास जर सांगायचं झालं तर आपला मुंबईला तबेलेत बऱ्यापैकी, म्हणजे वसई, विरार, नालासोपारा त्या बाजूला मशीनचे तबेले तिकडे जातो, गोव्यामध्ये जातो, त्याच्यानंतर गुजरातला जातो आणि लोकल शेतकऱ्यांना पण बऱ्यापैकी जातो. ज्यांचं नियोजन आहे त्यांना मुरघास घ्यायला परवडतो. बाकी मग काही शेतकरी म्हणतात की आता तुम्ही सात रुपये ट्रान्सपोर्ट आम्हाला कसं परवडणार. तर आपण सर कॅल्क्युलेटिव्ह जर काढलं गणित, एखादा व्यवसाय करायचा म्हणलं, आता जनावरांचा हा पण व्यवसायच आहे सर, दूध व्यवसाय हा पण व्यवसायच आहे, त्याला पण आपण बिझनेस माइंडने बघितलं पाहिजे किंवा व्यावसायिक दृष्टीने बघितलं पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
जर आता तुम्ही नुसतंच म्हणाल की हे सात रुपये आणखीन त्याला ट्रान्सपोर्ट थोडंसं महाग जाईल, आम्हाला कसं परवडणार, तर हे असं कारणं देणं हे पटत नाही कधी आपल्याला.
बरोबर.
आता हाच मुरघास माझा कुठं नाही कुठं संपून जातो, हा समोरच्या गिरायकाला परवडतो आणि काही जणांना का बरं परवडत नाही असं नाही म्हणून चालणार.
बरोबर.
ह्याला जर आपण कॅल्क्युलेटिव्ह व्यावसायिक दृष्टीने बघितलं तर हे आपल्याला परवडून जाणार. जसं की आपण पशुखाद्य तीन किलो चार किलो एका जनावराला देतो, कॅल्क्युलेटिव्ह जर काढलं तर ते चार किलो आपल्याला पस्तीस रुपये किलो प्रमाणे पडतं.
बरोबर.
चार किलो म्हणलं तर साधारणतः सव्वाशे ते दीडशे रुपये एका जनावराला खर्च होतो.
हम्म.
पशुखाद्य असेल, खपरी असेल, काय खुराक असेल, तुमचं मिनरल मिक्सचर असेल, तर मुरघास आपण हळूहळू दिल्यानंतर आपल्याला पशुखाद्याची गरज नाही. तुम्ही जर हे दोन्हीचं गणित काढलं तर निश्चितच तुमचा तुमच्या रोजच्या जनावराला जेवढा आहार लागणार आहे आणि जेवढे पैसे जातात त्याच्यात बचत होईल.
बरोबर.
असं केलं तर मग ते परवडून जातं, दूध पण वाढून जातं, फॅट पण लागते.
बरं. तर मित्रांनो, आत्ताच मगाशी पनवेलसाठी एक गाडी भरणार आहे, पंचवीस टनाची गाडी भरणार आहे. मी तुम्हाला ते बॅकग्राऊंडला गाडी भरताना दाखवणारच आहे. सर, आता काय काय शेतकरी सॉरी काय काय जे उद्योजक आहेत ते दोन नंबर करतात, म्हणजे काय तर भेसळ करून मुरघास विकतात.
हां सर. हां
तसं तुमचं म्हणजे फसवणुकीचं तर काय नाही ना, त्याबद्दल काय सांगा?
नाही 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 सर, एक एक तर हा चारा आपला जाणार आहे मुख्य जनावरांसाठी.
बरोबर.
आपण म्हणजे व्यवसायातनं फार मोठे फार मोठे पैसे मिळणार अशातला काय व्यवसाय नाही.
बरोबर.
शेतीपूरक व्यवसाय आहे.
हम्म.
म्हणजे शेतीपूरक व्यवसायातनं आमचा गिराईक समोरचा कस्टमर कोण असणार आहे? शेतकरीच असणार आहे.
हम्म.
शेतकऱ्याला थोडीच जास्त पैसे मिळणार आहेत किंवा शेतकरी थोडीच जास्त पैशाने घेऊ शकतो, आम्हाला मालामाल करू शकतो किंवा मुरघास उत्पादकाला मालामाल करू शकतो, इतके पैसे कमवू शकतो, अशातला काय भाग नाही.
बरोबर.
हा चारा जातो मुख्य जनावरांसाठी.
बरोबर.
एक आपल्याला ह्या व्यवसायातून दोन पैसे तर मिळतातच, शिवाय जनावरांचा थोडासा आपल्याला आशीर्वाद लाभून जातो. अशा ह्याने आपण हा व्यवसाय निवडला. ह्याच्यामध्ये एवढं काय मिळत नाही. आता तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर ही इन्व्हेस्टमेंट माझी भरपूर झालेली.
बरोबर.
आता हे जर वास्तविक व्यवसायच करायचं म्हणलं तर हे अगदी बँकेत टाकून मला व्याजसुद्धा बऱ्यापैकी मिळालं असतं, पण मला ती सवय थोडंसं टाकून आपलं कष्ट करून दोन पैसे मिळवायचे, अशा पद्धतीने व्यवसाय सगळ्याच बाजूने आपला व्यवसाय एखादा छोटा असावा अशा ह्याने मी केलेले. आता सर एखाद्या गावामध्ये समजा आपला मुरघास गेला तर आपली क्वालिटी समजा आवडली तिथं तर ते आपोआप चार ठिकाणी सांगतात, तिथे त्यांची ती माउथ पब्लिसिटी होऊन ते तर कस्टमर येतच.
हम्म.
आता जवळपास हे सहावं वर्ष आहे आपलं, म्हणजे बऱ्यापैकी कस्टमर बेस आपला झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी आपला माल जातो.
बर.
परंतु म्हणजे आपण नंबर देऊया ह्याच्यावरती, स्क्रीनवर दिसेलच नंबर तो, तर तो त्या नंबरवर संपर्क केला तर आपण महाराष्ट्रात कुठेही पोच करू शकतो.
प्रेम. बरोबर. बर.
ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट एक्स्ट्रा लागते त्याला.
हम्म.
आणि आत्ताचा रेट आहे हा आपण साधारणतः सात रुपये किलो, म्हणजे आता दुष्काळाचा थोडासा सीझन होता त्याच्यामुळं पुढं आणखीन मका जर जास्त प्रमाणात आली तर रेट कमी होऊ शकतो, कमी प्रमाणात झाली तर थोडा वाढू शकतो असं.
बर. सर, समजा कॉलवर नुसता ऑर्डर घ्यायची म्हणलं तर किमान किती टन तुम्ही पाठवू शकता, त्याबद्दल थोडं सांगा.
हो. आता सर जनरली काय होतं, दहा टन जर गाडी असेल तर ट्रान्सपोर्टेशनची गाडी आपल्याला परवडते, तर तीन चार टन असेल तर ते त्याची ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट थोडीशी जास्त जाते.
बरोबर.
पण शेतकऱ्याची कोणतीही गाडी आमच्याकडे आली, अगदी ते म्हणले आम्हाला शंभर किलो न्यायचं आहे तरी पण आपण भरून देऊ शकतो.
हा, पिकअप. बरोबर.
पण कॅल्क्युलेटिव्ह करायचं म्हणलं, सपोज आता एका ठिकाणी थोडंसं लांब अंतर आहे, तीनशे किलोमीटर आहे, पण एक एक कस्टमर आहे त्याला तीनच टन पाहिजेत. तीन तीन टनाचे तीन जरी कस्टमर बघून मोठी गाडी घेतली तरी त्यांचा फायदा होऊन जाणार त्याच्यामध्ये.
बरोबर.
असं.
सर तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, अं, महत्वाचं म्हणजे तो जो बोध आहे आता तुमच्या पाठीमागचा एक बोध किती किलोचा भरतो?
हां, हो हो, शंभर किलोचा सर. हा हा दिसताना छोटा दिसतो पण शंभर किलोचा आहे.
बरोबर. बरं सर, ते फोडल्यानंतर किती दिवसात पार म्हणजे संपवलं पाहिजे, बुरशी वगैरे लागते का, त्याबद्दल सांगा.
ह्याच्यामध्ये नाही बुरशी लागायला सर काय होतं, हे कॉम्पॅक्शन तुम्ही बघू शकता आता हे एकदम कॉम्पॅक्शन झालेलं आहे.
हां. बरोबर.
आता मुरघासाच्या अनेक अद्ययावत मशीनी आलेल्या आहेत, म्हणजे काय बॅगमध्ये करतात किंवा कशात करतात.
हं.
आता तुम्ही ते बॅगमधील जर बघितलं तर बॅग जर आपण ओपन केली आणि बॅगमध्ये हात घातला तर लगेच सुट्टा मुरघास निघतो आपल्याकडं.
हा, बुरशी.
तसं ह्याच्यामध्ये नाही, तर सुट्टा निघतो म्हणजे त्याचं कॉम्पॅक्शन झालेलं नसतं जास्त.
हं, हं, हं. हं.
तुम्ही हे जर फोडलं एका ठिकाणी आणि हे जर समजा पंधरा दिवस जरी उघडं राहिलं तरी फार फार तरी हे एक इथपर्यंत बुरशी लागते ह्याला, आतमध्ये नाही होत कॉम्पॅक्शनमुळं.
हं, हं. म्हणजे एक इंचापर्यंत लागेल.
एक ईत साधारण अशी एक ईत, हा म्हणजे साधारणतः बघा ना एक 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 फुटापर्यंत जास्तीत जास्त अर्धा फूट एक फुटापर्यंत आतमध्ये जाऊ शकतं कॉम्पॅक्शन असल्यामुळं.
एक टू हं, हं.
म्हणून बेलच पॅकिंग चांगली.
नाही, शक्यतो म्हणजे अं, हे सोपं आहे, शंभर किलो असल्यामुळे दोन चार दिवसामध्ये ते संपून जातं.
हो, संपून जाणार सर.
बरोबर.
काय नाही सर, मुरघास फक्त शेतकऱ्यांनी घालावा.
हं.
तो माझ्याकडनं घ्या, अगर तुम्ही स्वतः बनवा किंवा आणखीन कुठून घ्या, पण मुरघास हा जनावरांसाठी पोषकच आहे असं मी नाही सांगत.
हं.
म्हणजे आपण बरेचसे रिसर्चमधून पण आलेले की मुरघासच हा जनावरांसाठी चांगला. तर मग ते कसं का करा ना, शेतकऱ्यांनी स्वतः जरी केला तरी मुरघास करून बारा बारा महिने उपलब्ध ठेवून त्यांनी तो आपला जनावरांना वापरावा. आम्ही आहेच की कधी आमचा बारा बाराही महिने असतोच, तुम्ही कधीही म्हणले तरी आमच्याकडे मुरघास अवेलेबलच असणार सर.
बरोबर. बरोबर. तर आता तुमचा जो मुरघास आहे तो पूर्ण उघड्यावर आहे.
हो,
अं, शेतकऱ्यांनी आता काय काय त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की बाबा याला पावसात का होईल का, उघड्यावर ठेवल्यावर उन्हाचं काय होईल का, अं, काय त्यांच्याकडे जागा नसते म्हणजे गोडाऊन वगैरे स्टॉक नसतो, अं, त्याबद्दल काय सांगाल?
हां हां हो. आता तुम्ही बघू शकाल सर, हे सगळं उघड्यावरच आहे आमचं.
बरोबर आहे.
ह्याला पावसामध्येही काय होत नाही, उन्हामध्येही काय होत नाही.
हम्म.
ह्याला फक्त तुम्ही डबक्यामध्ये ठेवायचं नाही, डबक्यात ठेवलं तर मग ते खराब होऊन जाणार.
म्हणजे निचऱ्या जिथं पाणी थांबणार नाही तिथं ठेवायचं नाही, जरा वरच्या बाजूला ठेवायचं म्हणजे ते
हा, असं असं हो. हा, आणि ह्याला काय होतं, उंदीर लागतो फक्त.
हम्म.
उंदरांनी जर फोडलं ना तरच आपला हा काळा पडतो.
हम्म. सर त्यासाठी काय करावं, तुम्ही काय ते- त्याच्यासाठी जुगाड वगैरे लावलात का?
हा, आता जुगाड म्हणजे सोपंच जुगाड आहे साहेब. त्याला उंदीर कुठं लागतो?
हम्म.
आडगळीच्या ठिकाणी.
बरोबर.
आपण आडगळीत ठेवायचंच नाही.
हा, राईट.
आपण ओपन जरी ठेवलं जिथं उंदीर, आता आपल्या डोळ्यासमोर आपली म्हणजे जिथून हालचाल असते अशा ठिकाणी ठेवलं तर उंदीर लागतच नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही जर मग एखाद्या ठिकाणी ठेवलं असं आडगळीत, तिथे पंधरा दिवस काय जाणार नाही येणार नाही, उंदीर तिथे लागणार शंभर टक्के.
अं, याच्याकडं जे तरुण मुलं आहेत याच्याकडं काय तुमच्यासारखं करणार आहेत व्यवसाय समजा, त्यांच्यासाठी काय सांगाल?
हो हो
म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही कुठून मशीन आणली, पेपर कुठून आणलात, अं, कशा पद्धतीनं लेबर हँडल केलं पाहिजे, तुमची सुरुवात कशी राहिली, त्याबद्दल एक अं, शेवटचा संदेश काय द्याल?
बरोबर. काय नाही सर, ज्यांना कोणाला व्यवसाय करायचा असेल ना त्यांनी आपल्याकडं म्हणजे खुशाली यावं, आपण त्यांना सगळं सांगूया म्हणजे कसा आपण चालू केला, कोणती कंपनी काय काय नाही. आता थोडक्यात जर सांगायचं म्हणलं, हे बघा हा हार्वेस्टर आहे आमचा, हा नव्वद एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि मागं ते चाप कटर आहे.
हम्म. बरं
ट्रॅक्टर आपल्याला साधारण त्यावेळेस सोळा लाख रुपयाला बसला आणि मागचं मशीन चौदा लाखाला बसलं. असं हे तीस लाखाला हार्वेस्टर गेलं आमचं त्यावेळेस.
बर.
ह्यानी काय करतो, मागून आपण कटिंग करतो आणि त्याचा जो बोंगा आहे तो ह्याच्यामध्ये पडतो. हे एक टन माल ह्याच्यामध्ये साचतो.
हम्म, हम्म.
मग हे काय करतं, हे उचलून परत ह्या ट्रेलर भरतं आपले.
त्याच्यामध्ये हां.
हे चार ट्रेलर आहेत, म्हणजे दोन ट्रेलर भरले की आणायच्या, त्या इथं येईपर्यंत बाकीच्या दोन भरतो, मग त्यांनी इथं आणायचं. मग दोन ट्रॅक्टर आहेत स्वराजचे आठशे पंचावन्न आणि असे ह्या ट्रेलर चार आहेत आपल्याकडं.
बर.
आणि हा हार्वेस्टर, ह्या ज्या पद्धतीने आपण माल इथं आणतो. आणि तुम्ही समोर बघत असाल की ते मशीन आहे, ती बेलर मशीन आहे आपली एसवेल कंपनीची.
हो हो हो.
तर साधारण जी एस टी धरून आहे ना, तर ती ही मशीन एक साडे एकोणीस लाख रुपयाला पडली आपल्याला.
बर.
आपण आणून मला वाटते दोन वर्ष झाली.
हम्म, हम्म.
आणि काय करतो सर, जर काय होतं पाऊस जर आला कधी तर आमचा हार्वेस्टर चालत नाही, त्यावेळेस आम्ही काय करतो, अशी मॅन्युअली तोडून मका आणतो आणि ह्या मकेसाठी हा असा मॅन्युअली आपला जे एफचा कटर वापरतो आपण.
बरोबर.
विशेष करून हे कटरमध्येच लय लक्ष द्यायला लागतात. हा कटर काय करतो, मकेचे दाणे पूर्णपणे फोडतो.
हम्म. बर.
म्हणजे ज्या पद्धतीने चहामध्ये साखर विरघळते ना, तसं कणसाचातला दाणा आहे ना तो संपूर्ण मकेमध्ये विरघळून जातो. असा कटर हा आहे आणि हा पण आपला तसाच कटर आहे, तो संतोष ॲग्रीचा कटर आहे.
बर.
म्हणजे ह्याच्यामध्ये काही जण म्हणतात बघा आमच्या मकेची कशी चकली येते. मकेचा सर हा जो दाणा आहे ना, हा हे कणीस आहे, ह्याच्यामधला हा जो दाणा आहे ना, तर हे बघा हे चिकात आहे पूर्णपणे.
हम्म.
हे बघा ह्यातनं असा चीक निघतो. तर हे ना हे फक्त मुरघासामध्ये म्हणजे बाकीच्या मकेमध्ये हे पूर्णपणे साखर जशी चहामध्ये विरघळते तसं विरघळलं पाहिजे.
हम्म.
बाकी जण काय जण म्हणतात की आमच्या ह्याची चकली निघते किंवा काय निघते, अजिबात नाही. तो मुरघास म्हणजे प्रोटीनयुक्त, जास्त प्रोटीनयुक्त असूच शकत नाही.
हम्म, हम्म.
कारण ज्यावेळेस हा पूर्ण ह्याचा रस आतमध्ये उतरतो त्याच वेळेस मुरघास एकदम ए वन क्वालिटीचा येतो. आणि हे आपण त्या चाप कटरमध्ये आणि ह्या चाप कटरमध्ये दोन्हीमध्ये पण हे सांभाळले.
हम्म, हम्म.
आता हे चाप कटर तीन आहेत माझ्याकडे सर.
बरोबर.
काय होतं, मका कधी आली दोन ट्रिपा तीन ट्रिपा आली, ह्याचा घोटाळा झाला तो तो का समोर तुम्ही बघता ते काढून ठेवलाय तो.
हो.
म्हणजे हे असं काय नाही, ज्याला कोणाला व्यवसाय करायचा असेल आपण त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन करूया.
बरोबर.
माझ्या मते सर आता संपूर्ण व्यवसायाची माहिती मी दिलेली असेल तुम्हाला. आता मी काय ठेवलं नाही ह्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
मला वाटतं की आणखीन माझ्यासारखा व्यवसाय घडावा, प्रत्येकाला रोजगार निर्मिती व्हावी असं.
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, अधिक जर ह्या व्यवसायाबद्दल माहिती घ्यायची असेल तर सरांना एनी टाईम तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती केव्हाही कॉल करू शकता. जर तुम्ही मुरघास खरेदी करायचा असेल तुम्हाला, त्या संदर्भात बी तुम्ही सरांशी बोलू शकता. धन्यवाद मित्रांनो.